14 वर्षांचं पोरगं खोडसाळ आहे, अभ्यासात कच्चा आहे, म्हणून जन्मदात्या बापाने त्या लेकराला कायमचं संपवलंय. बाप कठोर काळजाचा असतो, त्याची माया दिसत नसली तरी आई ज्या लेकराला 9 महिने आपल्या पोटात ठेवते त्याच लेकराला बाप आयुष्यभर आपल्या मिठीत ठेवतो. पण या माणसाने बाप लेकाच्या नात्याला काळीमा फासलाय. या बापाने माणुसकीच्या सगळ्या सीमा ओलांडून आपल्या चिमुकल्या लेकराला कायमचं संपवल्याचा धक्कादायक प्रकार solapur त उघडकीस आलाय. बाप तलवार धार, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतं कुशाल. बापाबद्दल असं हमखास म्हटलं जातं. आई जर का घराचा आत्मा असेल तर बाप त्याच घराची तटबंदी असतो. पण तीच तटबंदी घराच्या जीवावर उठली तर? मुलं ही देवाघरची फुलं असतात, पण त्याच फुलांना उमलण्यापूर्वी त्यांच्या जन्मदात्या बापाने संपवून टाकलं तर त्या माणसाला बाप म्हणावं की हैवान म्हणावं असा प्रश्न तुम्हालाही पडेल. पण नात्यांना काळीमा फासणारी ही घटना घडली आहे solapur त. solapur तील एक सर्वसामान्य कुटुंब, विजय बट्टू हे आपली पत्नी कीर्ती आणि मुलगा विशाल यांच्यासोबत संसाराचा गाडा ओढत होते. पण या कुटुंबातला 14 वर्षांचा विशाल हा मात्र भलताच खोडसाळ होता. तो शाळेत अभ्यासामध्येही कच्चा होता. विशालच्या नेहमीच शाळेतून तक्रारी यायच्यात. सतत मोबाईल पाहण्याचं लागलेलं व्यसन यामुळे विशालचे आई वडील विशालला पुरते वैतागले होते. पण विशाल काही सुधारण्याचं नाव घेत नव्हता. पण एके दिवशी असं काही घडलं की ज्याची कल्पना कुणीच केली नव्हती. दिवस मकर संक्रांतीचा होता. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. बट्टू कुटुंबीय देखील हा सण उत्साहात साजरं करत होतं. संक्रांतीच्या दिवशी 14 वर्षांचा विशाल मंदिरात देवाचं दर्शन घ्यायला गेला, पण त्यानंतर विशाल कुणालाच दिसला नाही. 14 वर्षांचं लेकरू घरात दिसत नाहीये म्हणून आईने शोधाशोध सुरू केली. आईच्या जीवाची घालमेल सुरू झाली. विशाल कुठे गेला असेल, त्याने परत काही खोडसाळपणा केला नसेल ना, या भीतीने ती अस्वस्थ झाली. शेवटी विशालच्या आई वडिलांनी पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तातडीने विशालची शोध मोहीम सुरू केली आणि जेव्हा विशालचा पत्ता लागला तेव्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. विशाल एका सुमसान जागेवर बेशुद्ध अवस्थेत पोलिसांना आढळला. पोलिसांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, पण उपचाराआधीच डॉक्टरांनी विशालला मृत घोषित केलं.
घातपातच असावा अशी शंका पहिल्यापासूनच पोलिसांना होती. तर त्या दृष्टीने तपास देखील चालू होता. तपासादरम्यान आरोपी जो आहे आम्ही आता अटक केलेला, त्या मुलाचे वडील, त्याचं थोडं वागण्यातील बदल जे होते ते थोडं जाणवत होते. त्यानंतर त्यास अधिक विश्वासात घेतलं आम्ही. घरच्यांच्याकडून पण माहिती घेतली, बाहेरकडून पण गुप्तपणे माहिती घेण्याचं चालू होतं. माहिती घेतली असता आरोपीला आम्ही त्याच्या नातेवाईकासमक्ष विचारणा केली. नंतर पोलीस स्टेशनला स्वतंत्रपणे चौकशी केली, तर त्यावेळी आरोपींनी कबुली दिलेला आहे की ते त्याचा वडील जे होते विजय बट्टू म्हणून आहेत, तर वडिलांनीच त्याला मारलेलं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे.
पोलिसांनी या हत्येचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी कसून तपास करायला सुरुवात केली. विशालबरोबर काय झालंय याचा पोलिसांनी छडा लावण्यासाठी रात्रीचा दिवस केला. पण ज्या बापाने विशालला जन्म दिला त्याच बापाने विशालला कायमचं संपवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. जन्मदात्या बापानेच कोल्ड्रिंकमध्ये सोडियम नायट्रेट मिसळून विशालला पाजलं म्हणून विशालचा जीव गेल्याचं समोर आलं.
जगातली सर्वात सुरक्षित कुस म्हणून बापाची कुस ओळखली जाते. लहानपणी सर्वसाधारणपणे सर्वच मुलं ही खोडसाळ असतात. त्यांना समजावून सांगून, मायेनं जवळ घेऊन आणि वेळ प्रसंगी रागवून त्यांचं संगोपन आणि संस्कार केले जाऊ शकतात. मात्र सोलापूरमधील या घटनेनं संपूर्ण सोलापूरमध्ये खळबळ माजलेली आहे. एखाद्या फुलाला खुलण्याआधीच जर चिरडून दिलं जात असेल तर हे कितपत योग्य असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.